हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय. दशावतारी आम्ही धरितो तुमचेच पाय. दशावतारी आम्ही धरितो तुमचेच पाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय. हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय.
वक्रतुंड महाकाय.
एक उत्तम प्रशासक, एक जिनियस इंजिनियर आणि विकासाच्या बाबतीत कमिटमेंट ठेवून, ओनरशिप ठेवून काम करणारा एक द्रष्टा हे खऱ्या अर्थ खऱ्या अर्थाने त्यांचं वर्णन होतं. आणि म्हणून आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने, विशेषतः जयंतीच्या निमित्ताने आज आपण सगळेजण त्यांना अभिवादन करतोय. मला असं वाटतं की त्यांची प्रेरणा, त्यांची विजन, त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व आणि त्यांचं कार्य हे इंजिनियर्सला नक्कीच प्रेरणा देणारं ठरेल. मला विश्वास आहे की आपण अनेक क्षेत्रामध्ये उत्तम काम करू शकतो आणि ते काम करण्यामध्ये आपल्या देशात सगळ्यात महत्त्वाचा कोणी स्टेक होल्डर असेल तर तो आहे इंजिनियर. कारण नॉलेज, टेक्नॉलॉजी, इनोव्हेशन, रिसर्च ही सगळी जी पुण्याई आपल्या देशाची आहे, ज्याच्या का ज्याच्या आधारावर हा देश भविष्यातला जी विजन आहे आपली, vision for future, futuristic vision, futuristic planning आणि फ्युचरिस्टिक इन्व्हेस्टमेंट याच्या आधारावर आपण जगात एक मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या प्रक्रियेत गतीने पुढे चाललो. You are originally you are the architect of your own socio economic life. हिमतीच्या आधारावर, टेक्नॉलॉजीच्या आधारावर तुम्ही पुढे जा आणि तुम्ही पुढे जाणार असाल तर नक्कीच तुमचं यश जे आहे ते तुमच्या मागे धावत येईल. या लोकांनी ते सिद्ध करून दाखवलं.